आपण दोन वर्ष झालं गायड सरकार म्हणतोय की कोर्टाने आदेश दिल्याशिवाय आम्ही गायडन देऊ शकत नाही कोर्टाचा आदेश दोन हजार अकरा ला काढलाय त्याच्यामधले गायरांचा जो जी आर आहे दोन हजार अकराच्या गायड्यांनी नियमित करण्यात यावे ज्या अर्ध्या लोकांना सात बारा दिल्यात त्या इतर लोकांना देण्यात याव्या ह्या मान्य जर नाही पुऱ्या झाल्या तर मी ना जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये सर्व दलितांना जागा करून ह्याचा अनुचित प्रकार जर काय घडला तर ह्याची जबाबदारी शासनाकडे राहील एवढीच माझी शासनाला कळकळीची कर यानंतर आपले दोन शब्द दीपक भाई बोलतील देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो मी या सरकारला इशारा दिला होता त्यांनी त्यावेळेस ते पण चर्चेचं नाटक केलं पुन्हा करचुंडीला तुम्ही उपोषण सुरू केलं तिथंही मी आलो होतो तेव्हाही दखल घेतली निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही ते आंदोलन केलं होत आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीने सुद्धा आपल्याला आश्वासन दिलं होत दिलं होतं का नाही तुम्ही ज्याला मतदान केलं त्याने आश्वासन दिलं होतं की नाही आज ते कुठं बसलेत हे आमदार कुठे आहेत ते खासदार आहेत ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होत आणि आम्ही तुमचं गायरान कायम करू म्हणून मत घेतलं होत त्यांची आज भूमिका काय लक्षात ठेवा निवडणुका संपल्या आणि या लोकांना आम्ही उल्लू म्हणून मत घेतले असं जर तुम्हाला वाटत असेल तर दोन महिन्याने पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आता जर प्रश्न मार्गी लावला नाही तर बीड जिल्ह्यातला सगळा गायरान हा मतावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला याची दखल घ्यावी लागेल मी आता वाचत बसलोय तर ती जमीन वन विभागाकडे वर्ग केली जर तुम्ही सर्वे केला होता तिथं आमचे पिका होते ही जमीन आम्ही कसं धुतो मग त्यात कालच्या तहसीलदारांनी ही जमीन वन विभागाकडे वर्ग कशी काय केली आणि आज हात झटकतायत आमच्या हातात नाही वन विभागाच्या ना हातात जा वन मंत्र्याकडं जा महसूल मंत्र्याकडं जयसिंगराव जा। मुंबईला जात आहेत सचिवाकडं पत्र देत आहेत मंत्र्याला भेटत आहेत आंदोलन सुरू करतायत तरी प्रश्न मार्गी लागत नाही या राज्य सरकारला आमचा इशारा या जिल्हा अधिकाऱ्याला समजून सांगा आम्ही फोन लावतोय तो फोन लागत नाही तिटकार आहे का आंदोलकांशी भेटण्याचा दलित समाजाचा तिटकार आहे का या कलेक्टरला आज पंधरा दिवस झालं तुम्ही बसलेले तरी भेटायला तुम्हाला बोलून घेत नाही त्याच्यामुळे या अशा असंवेदनशील जिल्हाधिकाऱ्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो कायम आम्हाला बलिदानाशिवाय न्याय मिळणार नाही का आमचं बलिदान गेल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही का अरे कोण आहे ते सौर उर्जावाले प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या घेऊन आल्या आमच्या जमिनी त्यांना द्या लागला ला गायरान ताब्यात घेण्याचा अध्यादेश काढताय काय जमीन असते आमच्याकडे एक एकर दोन एकर पाच तीन एकर मी सातत्याने सांगतोय की सामाजिक न्याय विभाग जर आम्हाला दादा साहेब सबलीकरण योजनेच्या माध्यमातून चार एकर एक जमीन देतीये भूमिहीनांसाठी ती योजना आहे तर विकत देण्यापेक्षा आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीचे साठ बारे आम्हाला द्या हे सुद्धा आपण या ठिकाणी मागणी करतो म्हणजे एकीकडे भूमिहीनांना जमीन देण्याचं धोरण तुम्ही लाभवता आणि तिथं मात्र फक्त फॉर्म भरून घेता पैसे काही देत नाहीत आम्हाला नवीन जमीन देण्यापेक्षा आमच्या ताब्यातल्या जमिनी आम्हाला द्या पण नाही या जमिनीवरती यांना या भांडवलदारांच्या घशात घालायच्या हा अनेकांना फार्म हाऊस चे स्वप्न पणा लागलेत अनेकांना तिकड लोकप्रतिनिधींना प्रायव्हेट लोकांच्या जमिनी घशात घालून फार्म हाऊस उभा करायचे का हा सुद्धा प्रश्न मी विचारतोय आणि म्हणून हे दुर्दैवी आहे निंदनीय कि राज्य सरकार आणि त्याला महसूल मंत्री आमच्यावरती अन्याय करतो अनेक प्रश्न या नाकारली जाते काल स्टेटमेंट आहे मोहन भागवत की स्मशानभूमी एक झाली पाहिजे समानता आली पाहिजे आणि दुसरीकडे मात्र आम्हाला माणसं पुरायची वेळ येते यांच्या व्यवस्थेमध्ये आमच्या असणाऱ्या प्रेताची थट्टा या ठिकाणी केली जाते आम्हाला आजही सामाजिक न्याय नाकारला जातोय हे तितकच मोठं वास्तव आहे आणि सांगितल्याप्रमाणे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आजही आम्हाला मिळालेला नाही आणि म्हणून मित्रांनो या मागणीला घेऊन आपण राज्यव्यापी लढा उभा करू यांना घाम फुटत नाही यांना घाम फोडावं लागेल त्यासाठी एक राज्यव्यापी लढा गायरान धारकांचा द्यावा लागेल या ठिकाणी यांना आपली ताकद दाखवावं लागेल तुकड्या टुकड्यामध्ये लढून आता आपल्याला जमणार नाही आणि तशी आखणी आम्ही राज्यव्यापी करायला लागलो मुख्यमंत्र्याला इशारा देतोय की आम्हा आमच्या असणाऱ्या दोन हजार वीस पर्यंत दहा पर्यंत बावीस पर्यंत पंचवीस पर्यंत जे जे गायरान आमच्या ताब्यात आहे ते सगळेच त्याचे सात बारे मिळाले पाहिजेत ही आमची या ठिकाणी मागणी आहे त्या जमिनीतून एक तर दगड पडलेले आम्ही नीट केले त्या के जमिनीला साधनं नास्ताना आमच्या पूर्वजांनी नीट केलं मेहनत केली घाम गाळला तिला मुख्या जमिनीला आम्ही बोलत केलं झाड लावले त्या झाडांशी आमचं नातं जुळलं त्या जमिनीशी आमचं नातं जुळलं अनेक आमचे लहान लेकर आमच्या पिढ्या तिथून उभा राहिल्या आम्हाला या व्यवस्थेने कोणताही आधार दिलेला नाही त्या व्यवस्थेने आम्हाला कोणताही सामाजिक न्याय दिलेला नाही ते आम्ही आमच्या हक्काचं घायरान म्हणून त्यालाच मायबाप त्यालाच सगळं म्हणून आम्ही जगायला लागलो आणि आज तुम्ही जेसीबीची भाषा करताय सौर ऊर्जाचे प्रकल्प आणताय आज आमचं त्या जमिनीशी जे जे नातं आहे ते तोडायला तुम्ही निघालात जीव गेला तरी चालेल पाठीमाग हलणार नाहीत आणि एक तुकडा या ठिकाणी देणार नाही तहसीलदारांनी नाटक करू नयेत कलेक्टरनी भूमिका घ्यावी लवकरात लवकर जर आंदोलकांचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आक्रमक आंदोलनाला सुद्धा या व्यवस्थेला सामोरं जावं लागेल हा सुद्धा इशारा देतोय आता नोटीस येतील काही दिवसांनी त्यांचा डोळा आहे आमच्या जमिनीवर आम्ही सुद्धा बारकाईने लक्ष देऊ त्या ठिकाणी परवा दिवशी आमच्या बाबुड गाव म्हणून इंदापूरला गाव आहे समाजाच्या आया बहिणीला मारहाण केली कारण जमीन जे हिसकवण्यासाठी जेसीबी पोलीस तिथे आणले आमच्या आया बहिणींच्या नडगे गुडगे फोडण्यात आले अरे कस जागायचं आम्ही थोडा तर स्वाभिमानाची भाषा करायला निघलो आत्मसन्मानाने जगायला निघलो की आम्ही आमच्याकडे असणार तुम्ही हिसकायलाच सौर प्रकल्प टाकायचे प्रकल्पामध्ये आम्हाला लाभ काय त्याचा आमच्या तुम्ही सौर ऊर्जाचे प्रकल्प टाकणार आणि भांडवलदारांचे खिसे भरणार हे चालणार नाही फारदी समाज असेल अनुसूचित जाती समाधी असतील अनुसूचित जातीचा वर्ग असेल या भूमिहीनांना या ठिकाणी हे सरकार इंग्रजासारखी वागणूक द्यायला लागलंय त्यांनी सुद्धा चोरीचा ठपका मारला आणि हे सुद्धा आम्हाला पुन्हा त्याच व्यवसायाकडे पाठवण्याचं षडयंत्र करायला लागलंय आणि म्हणून करचुंडीच्या बांधवांना माझं आव्हान आहे खचून जायचं नाही हा लढा आणखी तीव्र करू या लढ्याची विभागीय आयुक्तांनी दखल घ्यावी मी स्वतः या चार आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी महसूल मंत्र्याला भेटणार आहे त्यांतर स्टाईल भेटणार आहे आणि खडसावून सांगणार आहे की या महाराष्ट्रातले गायरान हे कायम सगळ्यांचे असणारे दोन हजार दहा पर्यंत लागू करा नाहीतर तुमचं असणारं महाराष्ट्रात फिरणं आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही आम्हाला शांत समजू नका आम्ही असणार या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळेच महाराष्ट्रात फिरणं बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही चंद्रशेखर बावनकुळे जातीवादी भूमिकेत आहे आमच्या जमिनीवरती डोळा आहे आमच्या जमिनी हिसकावल्या जातात एक कलमी कार्यक्रम का महसूल मंत्र्यांनी आमच्या जमिनी हिसकावण्याचा राबवलेला आहे आणि या महसूल मंत्र्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि उद्या जर आमचं एखाद्याचं बलिदान गेलं आमच्या खर्चवी खर्चुलीच्या बांधवाच्या जीवाला जर धोका निर्माण झाला आज ते मानसिक तणावात आहेत त्यांच्या जीवित आज काही झालं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही हे तुला या माध्यमातून मी सांगतो घरकुलाचा प्रश्न हर घर झेंडा हर घर तिरंगा अरे आमच्याकडे घरच गर नाही तर झेंडा लावायचा कुठे <laughs> आमच्याकडे घर प्रत्येकाला घर देऊ म्हणे मोदीची योजना आहे प्रधानमंत्री फॉर्म भरले त्या पोहराचं अर्ध वय झालं पण त्याला घर काही मिळालं नाही ना प्रधानमंत्री मिळालं ना रमाई मिळाली त्या रामाई योजनेला तर लुटायचं साधन समजलंय ते ग्रामसेवक तर बायकोच्या गळ्यात किती सोनं घालतोय ते इंजिनियर किती सोनं घालतोय ते नंबर लावण्यासाठी लोकप्रतिनिधी पैसे घेत आहेत फ्रीज घरात घेत आहेत त्या गाड्या घोड्या घेऊन फिरणारे रामाई घरकुल सामाजिक न्याय विभागाचा निधी लाटतात आणि आम्हाला वंचित ठेवतात यांचा असणारा आम्ही निषेध करतो आणि म्हणून तुम्हाला पण सांगतो लढायला शिका आम्ही आहेत ना कोण तुमच्या केसाला टच करतोय कोण फायदा झाला एवढा तो बाबासाहेबांच्या लेकरांकडे वाकड्या नजरेने बघेल तिथं कुणीही फायदा झालेला नाही जिवंत आहे आणि बाबासाहेबांची ताकत तातडीच जिवंत आहे घाबरायचं नाही अँटी करप्शन ब्युरो मध्ये काही जण टाकून देतो मी या माध्यमातून इशारा देतो घरकुलाचा भ्रष्टाचार जर केला अरे निदान रमाई नाव असलेल्या योजनेला तरी सोडा सगळं तो लुटून खायलाच लागला निदान त्यांना योजनेच नाव रामाई हे तर तरी भान ठेवा भूमीन दलित मजूर गायरान जमीन कसतात त्यांच्याकडे दयेच्या दृष्टिकोनातून बघा संवेदनेच्या दृष्टिकोनातून बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमची निर्दयता ही उघडपणे दिसायला लागली आम्ही त्यात सोडणार नाहीत आजपर्यंत सहन केलं पण इथून पुढं जर रामाई घरकुल मध्ये भ्रष्टाचार केला आमच्या समाजाला जर घरं नाकारले तर एसीबीच्या ताब्यात देऊन त्यांच्या नोकऱ्या घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि त्यासाठी करून वेगळी गुपित मोहीम राबू असा सुद्धा इशारा मी त्या सगळ्यांना मागणीला घेऊन मी मंत्र्यांना सुद्धा भेट संवैधानिक पद्धतीने आपण लढाई लढू शेवटी सत्ता आपली नाही खासदार आमदार आपला नाही पण अजून तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे की माज आणि मस्ती आलेल्या व्यवस्थेला आंदोलनाच्या बळावरती झुकवण्याची ताकद आपल्याकडे आणि माज आणि मस्ती जी आहे ती तीरवण्याचं काम आपण येणाऱ्या काळात गेल्याशिवाय राहणार नाहीत त्या ठिकाणी तुमचं आंदोलन चालू ठेवा स्वतःला जपा मी तुमच्या ठामपणे पाठीशी असा असणार तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो वेगवेगळ्या स्तरावरती मी स्वतः पाठपुरावा करतो आणि या ठिकाणी कडसुंडीच्या छोट्या छोट्या प्रश्नावर काही असेल तुम्ही मला मोबाईलवर त्या ठिकाणी टाकत जा संबंधित जे असतील त्या ठिकाणी आपण त्याच्यावर स्मशानभूमी असेल ते छोटे जे प्रश्न आहेत घरकुळाचे ते प्रश्न असतील त्या संदर्भात कोण तुम्हाला आडकाठी करतय याचा फक्त व्हॉट्सअप करा त्याचा प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय इथं शांत बसणार नाही हे सुद्धा सांगतो पण पाणी ना शंभर वर्ष झालं तरी पाणी पाणी कुठलं पिता गावाला कुठलं पाणी नुसता करचुंडी गावाला पाणीच नाही खाऊन टाकू आणि त्याची काही चौकशी नाही दादा नुसता येऊन जातोय आम्हाला वाटलं दादा आलाय काहीतरी दादा होईल <laughs> येऊन बी पादा झालाय काय होत नाही त्याच्याकडून नाही गावाला दीड कोटीचा भ्रष्टाचार कोण काढणार पालकमंत्र्याला आव्हान आहे की हे लक्षात घ्या हे काय आंदोलन चालू आहे त्यांचे प्रश्न किती गंभीर आहेत ते बघा हे योग्य नाही आजपर्यंत आम्हाला वाटलं तुम्ही स्वतःहून बदल करतात जर स्वतःहून बदल होत नसेल आम्हाला आक्रमकपणे त्या ठिकाणी आपल्याला आता इथून पुढे सामोरं जावं लागेल असा इशारा सुद्धा या ठिकाणी पालक पालकमंत्र्याला देतो गावाला पाणी नाही म्हणतात सगळ्या गावात पाणी नाही दलित वस्तीमध्ये सिमिटाचा कर पडलेला नाही सिमिटाचा रोड नाही तर आता मला हे सांगा निवडणुकीत रेट किती चालला दोन हजार आज देऊ घेऊन त्याचा बोर मारला त्याला घेरा की बाबा तू आम्हाला पाणी देणार होता काय झालं त्यांना सुद्धा आम्ही बोलतो आम्ही सुद्धा आमच्या आमच्या बाळावर इथं खासदार झाले खासदाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे खासदाराला पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याच्या बाळावर त्यांना आम्ही प्रश्न विचारू की करचुंडीला पाणी देणार कधी हा सुद्धा आम्ही या खासदाराला आमदाराला प्रश्न विचारणार एवढा असणारं आश्वासन देतो आणि आपल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो जयपटने